तर मंडळी रामराम. राज्यात बोगस पीक विम्याचं बीड पॅटर्न चालू असतानाच आता एक भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा दिला असं म्हणणारे Manikrao kokate आता आपल्याला अडचणीत बघायला दिसत आहेत. तर बघूयात या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. त्या अगोदर मी तुम्हाला माझा परिचय देतो. मी लखन पाटील आणि तुमचं स्वागत आहे Trishul या चॅनलवर. भावानो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या खाली प्रतिक्रिया लिहायला सुद्धा विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. महाराष्ट्रात मंत्रिमंडळातील सगळ्यात महत्त्वाचं खातं म्हणजे कृषी खाते आहे आणि त्याच खात्यामध्ये गडबडी दिसायला लागल्यात. या अगोदर सुद्धा असेच काही मंत्री जे की अडचणीत आले होते, बघूयात त्यांची नावं. पहिले येतात एकनाथ खडसे, ज्यांना चार महिन्यातच राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यांना राजीनामा जो द्यावा लागला होता ना, तो राजीनामा भोसरी भूखंड या प्रकरणामध्ये द्यावा लागला होता. दुसरे येतात दादा भुसे, त्यांना सुद्धा आपण अडचणीत पाहिलं होतं, ते सुद्धा ललित पाटील ड्रग्ज प्रकरणामध्ये अडचणीत आलेले आपण पाहिले होते. त्यानंतर येतात अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार सुद्धा कृषी मंत्री होते आणि त्यांना आता मंत्रिपद सुद्धा मिळालेलं नाहीये. बघा, त्यानंतर येतात धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे म्हणजे सगळ्यांनाच माहीत आहे. धनंजय मुंडेंनी सुद्धा डीपीडीची रक्कम बंद केली होती. दमानिया यांनी त्यांच्यावर आरोप लावला होता की पावणे तीनशे कोटीचा घोटाळा त्यांनी केलाय, असा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. बघा, हे जे कृषी खातं आहे ते कसं बदनाम आहे. आता ते सिद्ध होईल नाही होईल हे आपण समोर बघणारच आहोत, म्हणजे या व्हिडिओमध्ये नाही, राजकारणात समोर बघणार आहोत. व्हिडिओमध्ये समोर मी तुम्हाला सांगावं एवढा मी मोठा नाहीये. बघा, कृषी खातं बदनाम नाहीये, त्याला बदनाम करणारे लोक हे विचित्र वागतात. स्वतःला जर शेतकऱ्याशी प्रामाणिक ठेवलं, त्या खात्याशी प्रामाणिक ठेवलं तर कुठंच आरोप होणार नाही, कोणी तुमच्यावर बोट सुद्धा उचलणार नाही. मग हे आरोप सिद्ध होणं पण गरजेचं असतं, ते आपण समोर बघणारच आहोत. तर आपण बघणार आहोत Manikrao kokate हे कसे अडचणीत आले. तर बघा, त्यांना कोर्टानं दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी काहीतरी शिक्षा दिली होती आणि त्यातून त्यांना जामीन सुद्धा मिळाला आहे. आता हीच कारवाई जर सर्वसामान्यावर लागली असती तर निदान चार दिवस तरी लागले असते त्याला जामीन मंजूर व्हायला. असो, ते मंत्री आहेत, मोठे माणसं आहेत, त्यांना जामीन लवकर मंजूर होतच असतो. आपण सर्वसामान्य आहेत, आपण आपल्या हिशोबानं वागलं पाहिजे, आहे की नाही? तर बघा, हे प्रकरण काय होतं. तत्कालीन आमदार खासदार यांच्या कोट्यातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी यांच्या कोट्यातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी देण्यात येणारे जे घरं आहेत ना, त्या घरांना लागणारे कागदपत्र त्या कागदपत्रांमध्ये फेरफार केल्या प्रकरणात त्यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजाराची शिक्षा ही एकोणतीस वर्षानंतर झाली. आणि त्याचा दावा तुकाराम दिघोळे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये केला होता. <laughs> आहे की नाही कमाल? एकोणतीस वर्षानंतर आत्ता चालू रनिंग कृषी मंत्र्याला दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजाराची शिक्षा होते. परत लगेच त्यांचा जामीन सुद्धा होतो. चांगली गोष्ट आहे. असंच सर्वसामान्यांसाठी सुद्धा एवढीच तत्परता असली पाहिजे. मला एक म्हणायचंय, अजितदादा ते धस म्हणतात ना, क्या हुआ तेरा वादा, मी नाही म्हणत हा, धस साहेब म्हणले होते. तर बघा, तुमच्याच गटातील आता सध्या दोन मंत्री आहेत ज्यांचे कारनामे असे समोर आलेले आहेत, ते आम्ही समोर नाही आणले, कोणाच्या कोर्टानं आणलेत, कोणाच्या अंजली दमानिया ताईंनी आणलेत. तर यातून जनतेला न्याय कसा भेटतो हे आता तुमच्या हातामध्ये आहे. बघा काय होतंय का. खरं तर ही कमालीची गोष्ट आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचा प्रलंबित केलेला प्रस्ताव नाशिक सत्र न्यायालयातून थेट एकोणतीस वर्षानंतर ओपन, पत्त्यावर पत्ता, पत्त्यावर पत्ता. आम्ही नाही म्हणत, ह्या सगळ्या बातम्या सांगतात, हे फक्त मी विश्लेषण करतोय. काय सिद्ध करणार आहे, काय बोलायला चान्स? अहो ते मीडियावाले ओरडून ओरडून सांगतात कृषी खातं बदनाम आहे, कृषी खातं बदनाम आहे. अहो महाराष्ट्रातलं प्रमुख खातं आहे कृषी खातं, महत्त्वाचं खातं आहे कृषी खातं. त्या शेतकऱ्यांशी इमान राखलं, त्यांच्यासोबत इमानदारीनं राहिलं तर कोणाच्या चारित्र्यावर शिंतोडे सुद्धा येणार नाहीत. कधी होणारी सुधारणा बघा, यासमोर तरी करता येईल तर. या अगोदरचे पण कृषी मंत्री ज्यांच्यावर पीक विम्यामध्ये पावणे तीनशे कोटीच्या घोटाळ्याचा अंजली दमानिया ताईंनी आरोप केलेला आहे. आता त्या ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आरोप सिद्ध झाला तरच ते पुढचे कारनामे होणार, कार्यवाही होणार आहे की नाही? तोपर्यंत शेतकऱ्यांनी असंच मरायचं, असंच रांगायचं, असंच पडायचं. तुमचं चालू द्या, हां मज्जा मज्जा. अहो त्या शेतकऱ्याकडे बघा, हो शेतकऱ्याकडे बघा. हेच आत्ताचे रनिंग कृषी मंत्री आत्ता शेतकऱ्याला उद्देशून बोलले होते की एक रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, त्याच एक रुपयात आम्ही तुम्हाला पीक विमा देतो. उपकार करता का शेतकऱ्यावर पीक विमा देऊन? काय करता? अहो एक रुपयाचा पीक विमा काढलाय, ते पीक विमा आला नाही आला विचारा शेतकऱ्याला. विचारलं का तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा जमा झालाय का ते तर विचारा. काय संबंध आहे तुम्हाला त्याच्याशी? काही संबंध नाही. तुमची सत्ता, तुम्हाला लखलाभ, पण त्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवा. सुंदर असं कृषी खातं आहे, त्या कृषी खात्यातून शेतकऱ्यांना काय अडचणी आहेत हे पाहिलं पाहिजे. पण नाही, इथं निस्ती कापाकापी, म्हणजे हाफमर्डर नाही बरं का, कापाकापी म्हणजे घोटाळे, शेतकऱ्याचे कापायचे, खिसे भरायचे. किती दिवस सहन करायचं शेतकऱ्याने हे बघा जरासं. आता Manikrao kokate यांना जर जामीन मंजूर झाला नसता तर त्यांची आमदारकी रद्द झाली असती, पण लगेच कोर्टाने त्यांना जामीन मंजूर करून दिलाय, म्हणजे ते सुद्धा आता आमदारकीवर कायम राहणार आहेत.
असो, त्यांची सुद्धा आमदारकी त्यांना लखलाभ. फक्त शेतकऱ्याचं नुकसान करू नका एवढंच आमचं सांगणं आहे. भावांनो, हेच जे Manikrao kokate आहेत ना, हेच Manikrao kokate एकेकाळी शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जात होते आणि हेच निकटवर्तीय आता अजित पवार दादांसोबत आहेत. अजेबीची गोष्ट अशी काही नाही, त्यांची राजकीय दुश्मनी भुजबळांसोबत आहे. आहे की नाही साहेब? खरं सांगा, भुजबळ साहेबांना विचारायलो. हा, असे कशा हो एकाच पक्षाचे माणसं, तुमचीच तुमच्या दुश्मनी आणि राग शेतकऱ्याची. किती दिवस चालणार? जगू द्या शेतकऱ्याला, जगू द्या भावांनो. जोपर्यंत हा महाराष्ट्र जागा होणार नाही ना तोपर्यंत हे मंत्री संत्री असेच शेतकऱ्याला लुटून खात राहणार आणि शेतकरी फक्त तोंड वर करणार आकाशाकडं, द्या द्या द्या. अरे काय द्या, तुमच्याच कष्टाचं आहे. कोणाला मागता, कोणाला मागता तुम्ही? हक्क दाखवा, हक्क दाखवा, तुमचा हक्क दाखवा, या महाराष्ट्रावर हक्क दाखवा. तुमच्या शेतीतून पिकलेला माल त्याचा भाव दुसरं करतंय. तुम्हाला एक रुपयात भीक देतात, भीक, आणि वरून बोलून दाखवतात भिकारी सुद्धा रुपया घेत नाही, आम्ही तुम्हाला रुपयात विमा देतो. किती शेतकऱ्याला इमानदारीने सांगायचं, किती शेतकऱ्याला विमा त्याच्या खात्यावर जमा झालाय सांगा तुम्ही. हा, मग तुमच्या प्रतिक्रिया इथं खाली कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर केल्याशिवाय जायचं नाही आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच चांगले चांगले व्हिडिओ, सर्वांच्या कामाचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकत असतो. बघा, भेटू पुढील व्हिडिओत. राम राम.